तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की पहाटे तुम्हाला एक स्वप्न पडलं आणि काही दिवसांतच अगदी तशीच घटना तुमच्या आयुष्यात घडली? आपण याला योगायोग समजून सोडून देतो, पण प्राचीन भारतीय शास्त्रे आणि अगदी आधुनिक विज्ञानसुद्धा सांगतं की पहाटेच्या वेळी पडणाऱ्या स्वप्नांमागे एक मोठं गुपित दडलं आहे. या वेळेला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो, पण याच वेळी पडलेली स्वप्ने का खरी ठरतात? आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण यामागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक सत्य उलगडणार आहोत. भारतीय संस्कृती आणि ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयापूर्वीचा 1 तास 36 मिनिटांचा काळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. या काळात विश्वात एक वेगळीच ऊर्जा असते. असे मानले जाते की यावेळी सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव जागृत असतात आणि वातावरणात सत्वगुणाचा प्रभाव सर्वाधिक असतो. जेव्हा आपण या काळात झोपेत असतो, तेव्हा आपले मन इतर वेळी असणाऱ्या गोंधळापासून मुक्त असते. म्हणूनच यावेळी मिळणारे संकेत हे थेट ईश्वरी संकेत मानले जातात. संतांच्या मते जर तुमचे मन निर्मळ असेल तर पहाटे पडणारे स्वप्न हे तुमच्या भविष्यातील यशाचे किंवा येणाऱ्या संकटाचे पूर्वसंकेत असू शकतात. आता थोडं विज्ञानाकडे वळूया. झोपेच्या वेगवेगळ्या अवस्था असतात. त्यातील सर्वात महत्त्वाची म्हणजे REM, म्हणजेच रॅपिड आय मुव्हमेंट स्लीप. रात्रीच्या शेवटच्या प्रहरात म्हणजेच पहाटे आपला मेंदू अत्यंत सक्रिय असतो. विज्ञानानुसार यावेळी आपल्या स्मृतींचे संकलन होत असते आणि अवचित मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड अधिक प्रभावीपणे काम करते. पहाटेच्या वेळी शरीरातील मेलॅटोनिन आणि कॉर्टिसोलसारख्या हॉर्मोन्सची पातळी बदलत असते, ज्यामुळे आपल्याला पडलेली स्वप्ने अधिक स्पष्ट आणि दीर्घकाळ लक्षात राहतात. म्हणूनच आपल्याला वाटते की ती स्वप्ने खरी आहेत. प्रत्येक पहाटेचं स्वप्न खरं असतंच असं नाही, पण काही विशिष्ट संकेत मात्र दुर्लक्षित करू नका. पाणी दिसणे. जर तुम्हाला पहाटे स्वच्छ पाणी किंवा समुद्र दिसला तर ते प्रगतीचे लक्षण आहे. देव किंवा संत. मंदिरात जाणे किंवा देवाचा आशीर्वाद मिळणे हे तुमच्या रखडलेल्या कामांच्या पूर्ततेचे संकेत आहेत. मृत व्यक्ती. जर तुमचे पूर्वज प्रसन्न मुद्रेत दिसले तर समजा तुमच्यावरील संकट टळणार आहे. नकारात्मक स्वप्ने. जर तुम्हाला साप चावलेला किंवा उंचावरून पडताना दिसले तर ते तुम्हाला सावध राहण्याचा इशारा देत असतात. शास्त्र सांगते की जर तुम्हाला पहाटे एखादे चांगले स्वप्न पडले तर ते कोणालाही सांगू नका. ते गुप्त ठेवल्यास त्याचे फळ लवकर मिळते. जर वाईट स्वप्न पडले तर उठल्यावर लगेच गायत्री मंत्राचा जप करा किंवा आपल्या कुलदैवताचे स्मरण करा, जेणेकरून त्याचा प्रभाव कमी होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पहाटेच्या या ऊर्जेचा वापर करण्यासाठी दररोज किमान 10 मिनिटे ध्यान करा. यामुळे तुमच्या अंतर्मनाची शक्ती वाढेल आणि तुम्हाला मिळणारे संकेत अधिक स्पष्ट होतील.
तर मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे एखादा स्वप्न पाहून जागे व्हाल, तेव्हा त्याला फक्त स्वप्न समजून विसरू नका. कदाचित निसर्ग तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असेल. तुम्हाला असा एखादा अनुभव आला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर स्वप्न संकेतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. धन्यवाद.